घेणार आहोत. आपली आवड जोपासत त्यातूनच सामाजिक हित जोपासण्याचं काम केलं आहे चंद्रपूर जिल्ह्यातील वरोरा इथले परमानंद तिराणिक यांनी. संविधानाच्या अमृत महोत्सवी वर्षात भारतीय संविधानाची उद्देशिका प्रत्येकाच्या घराघरात पोहोचवण्याचा अनोखा उपक्रम त्यांनी राबवला. तब्बल पंच्याहत्तर हजार विस्मृतीत गेलेली पोस्टकार्ड वापरून त्यांनी संविधानाची उद्देशिका स्वहस्ताक्षरात लिहून देशभरातील नागरिकांपर्यंत पोहोचवली आहे. त्यांच्या या अनोख्या उपक्रमामुळे संविधानाची उद्देशिका आता दिल्लीपासून गल्लीपर्यंत पोहोचली आहे. या प्रत्येक पत्रातून लोकशाहीचा सशक्त संदेश झळकतो आहे.
भारतीय संविधानाला शहात्तर वर्ष पूर्ण झाली असून आपण संविधानाचा अमृत महोत्सव साजरा करत आहोत. संविधानाचं महत्त्व उद्देशिकेच्या माध्यमातून प्रत्येक घराघरात पोहोचावं या उद्देशानं चंद्रपूर जिल्ह्यातल्या तिराणिक यांनी अनोखा उपक्रम सुरू केला आहे. त्यांनी विस्मृतीत तब्बल पंच्याहत्तर हजार पोस्टकार्ड वापरून भारतीय संविधानाची उद्देशिका स्वहस्ताक्षरात लिहून देशातील अनेक घटकांपर्यंत पोहोचवली आहे. त्यासाठी त्यांनी विविध रंगीबेरंगी पेनांचा वापर करत उद्देशिकेचं लेखन केलं आहे.
संविधानाची प्रास्ताविका म्हणजे संविधानाची ओळख आणि संविधानाचे ध्येय व उद्दिष्ट, संविधानाचा आत्मा. प्रास्ताविका वाचली तर संविधान काय आहे याची कल्पना येते आणि म्हणून पन्नास पैशाच्या पोस्टकार्डवरती मी स्वतःच्या हस्ताक्षरामध्ये गेल्या पाच सहा वर्षापासून संविधानाची उद्देशिका लिहिण्याचा कार्यक्रम हाती घेतला आहे आणि त्या माध्यमातून प्रत्येक शाळा, महाविद्यालये, गावखेडे आणि दिल्लीपासून गल्लीपर्यंत जिथे जिथे लोकशिक्षणाची चळवळ राबवल्या जाते त्या त्या ठिकाणी हा उपक्रम मी राबवित आहे. जसं संविधानाचे पहिले पान म्हणजे प्रास्ताविका, जसे पुस्तकाला प्रस्तावना असते तसे प्रास्ताविका सांगते की भारत सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्याचा देश आहे. हा देश घडविण्याची जबाबदारी भारताच्या लोकांवर आहे आणि म्हणून या संविधानानिमित्त मला ही कल्पना सुचली.
मोबाईल आणि डिजिटल युगात विस्मृतीत गेलेल्या पत्रलेखन संस्कृतीचा उपयोग करत त्यांनी संविधानाचा संदेश पोस्टकार्डांच्या माध्यमातून अनेक लोकांपर्यंत पोहोचवण्याचा संकल्प केलाय. परमानंद तिराणिक हे वरोरा इथल्या आनंदवनमधील अंधविद्यालयात शिक्षक असून त्यांनी अनेक ठिकाणी पोस्टकार्ड वितरित केली आहेत. यात त्यांनी राष्ट्रपती, पंतप्रधान, केंद्रीय आणि राज्यमंत्री, खासदार, आमदार, अधिकारी, सरपंच तसंच सर्वसामान्य नागरिकांना सुद्धा पत्र पाठवलं आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जे संविधानाचे निर्माते आहेत आणि संविधानाचे खऱ्या अर्थाने त्यांनी आपल्याला हा महान ग्रंथ भारताला बहाल केला, अशा महान व्यक्तीला सलाम करून हा आम्ही छोटासा उपक्रम संविधानाची उद्देशिका त्या माध्यमातून निरावित आहे. संविधानाचे महत्त्व संविधानाच्या प्रास्ताविकेत सांगितले गेले आहे, म्हणून त्या प्रास्ताविकेची जनजागृती व्हावी म्हणून हा माझा उपक्रम आहे.
दोन हजार पंधरापासून सव्वीस नोव्हेंबर हा दिवस संविधान दिन म्हणून देशभर साजरा केला जात आहे. हा दिवस केवळ सव्वीस नोव्हेंबर पुरता मर्यादित राहता कामा नये, यासाठी तिराणिक यांनी संविधानाच्या तत्वांचा संदेश सुंदर हस्ताक्षरात पाठवायला सुरुवात केली. तिराणिक यांच्या या आगळ्यावेगळ्या उपक्रमामुळे संविधानाची उद्देशिका आता दिल्लीपासून गल्लीपर्यंत पोहोचली असून प्रत्येक पत्रातून लोकशाहीचा सशक्त संदेश झळकत आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी राम मिलन सोनकर, चंद्रपूर.